श्री स्वामी समर्थ. मी सेवेकरी प्रेमदास राठोड. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज दुर्गाष्टमी आहे, या दुर्गाष्टमीचं महत्त्व या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री विजयदत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य गुरुमाऊली परमपूज्य मोरेदादा यांच्या कृपाआशीर्वादाने आज आपण थोडक्यात दुर्गाष्टमीचं महत्त्व या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आध्यात्मिक मार्गामध्ये आपल्याला सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त करायची असेल, आपल्या घरामध्ये शांती निर्माण करायची असेल, आनंद निर्माण करायचा असेल तर आपल्याला परमेश्वराची आराधना, देवाचं नामस्मरण, देवाचं चिंतन करणं महत्त्वाचं आहे. आज दुर्गाष्टमी हा एक चांगला दिवस या ठिकाणी मानला जातो. या दुर्गाष्टमीच्या दिवशी कुलदेवताची सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. आपली जी कुलदैवत आहे, ह्या कुलदैवताची सेवा आपण जर केली तर आपल्या घरामध्ये समाधान त्या ठिकाणी लाभत असते. आज दुर्गा सप्तशती या मराठी संस्कृत पोथीची घरी किमान एक तरी संपूर्ण पाठ या ठिकाणी आपण करावं. आज घराघरातील श्रीयंत्रावर अभिषेक करून कुंकुमार्चन त्या ठिकाणी करावं लागतं. ही सेवा यंत्रावर श्रीसूक्त स्तोत्र वाचून केली गेली पाहिजे. श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र पठण या ठिकाणी करावं. श्रीयंत्रावर हे सुद्धा स्तोत्र वाचून कुंकुमार्चन केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर असं म्हणता येईल की 64 योगिनी यंत्र, 2 वास्तुयंत्र व 1 विजय पंचदशी यंत्र घराच्या व दुकानाच्या दारावर लावून त्याची पूजा करावी. दक्षिण दिशा असेल तर तांब्याचे 64 योगिनी यंत्र त्या ठिकाणी लावावं. 64 योगिनी यंत्राची पंचोपचार पूजा करावी व एक माळ श्री स्वामी समर्थ व नवार्णव मंत्र जप करून हे मंत्र घराच्या, दुकानाच्या प्रवेशद्वारावर त्या ठिकाणी लावावं. ह्या गोष्टी केल्यानंतर होणारे लाभ काय आहेत हे आपल्याला असं सांगता येईल की आपण दारावर, दरवाजावर यंत्र लावल्याने घरात शांतता प्रस्थापित होत असते. दुसरा फायदा या ठिकाणी आपल्याला असं सांगता येईल की ह्या यंत्राच्या प्रभावाने घरात लक्ष्मी टिकून राहते.
त्याचबरोबर घरात अन्नधान्याची कमी राहत नाही, सदैव भरभराट टिकून राहते. त्यानंतर वाईट शक्ती, नजरदोष घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. या सर्व गोष्टींचा समाधान आपल्याला आपल्या जीवनामध्ये लाभायचं असेल तर आपण या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. आज दुर्गाष्टमी, या दुर्गा अष्टमीनिमित्त आपण ही सेवा या ठिकाणी रुजू करू शकतात. श्री स्वामी समर्थ सेवेकरी होण्यासाठी भाग्य लागतं. प्रत्येकांच्या वाट्याला ही सेवा ह्या ठिकाणी येत नाही. माझ्याही जीवनामध्ये अनेक संकट, दुःख त्या ठिकाणी होती आणि त्या संकटांना सामोरे जाण्याची ताकद माझ्याकडे कोणी दिली असेल तर फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिलेले आहे. परमपूज्य गुरु माऊलीच्या आशीर्वादाने, श्री स्वामी समर्थ कृपाने या सेवेमध्ये थोड येण्याचे मला भगवंतांनी मार्ग दाखवला आहे. खरंच मित्रांनो, आपण जर सेवा मनातून जर केली तर नक्कीच आपल्याला स्वामी समर्थ महाराज या ठिकाणी कृपादृष्टी प्राप्त होत असते. म्हणून आपल्याही जीवनामध्ये सुख समाधान यावं या हेतूने हा थोडक्यात व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा श्री समर्थ महाराज चरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.